नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गारपीट अन् अवकाळीनं महाराष्ट्राला झोडपलं. कोकण, विदर्भासह उत्तर महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बसल्याचं पाहायला मिळतंय. राज्यभरात अवकाळी पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, नागपूर, वर्धा, धुळे, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झाला. नंदुरबार तालुक्यामधल्या गंगापूर परिसरात गारपिटीसह तुफान अवकाळी पाऊस झाला. अचानक झालेल्या वादळी पावसामुळे शेती पिकांसह चाऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. नंदुरबार तालुक्यामधल्या पश्चिम पट्ट्यामधील गंगापूर, ठाणेपाडा या परिसरात अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. नाशिकलाही अवकाळीनं झोडपलं. सिंदखेड, मार सांगवी, शिलापूर भागात आज गारपीट झाली. नाशिकमध्ये झालेल्या अवकाळी पावसानं द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. गारपीट झाल्यानं वर्षभर काम केलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडावर निराशा आणण्याचं काम केलेलं आहे. तर रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे नागपूरमधील कळमना एपीएमसी मार्केटमध्ये हजारो पोती धान्य भिजलंय. अहिल्यानगर शहरासह परिसरात अवकाळी पाऊस झाला. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे काही भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. वर्धा जिल्ह्याच्या सेलू तालुक्यात पपईच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. वादळी पावसामुळे धुळे जिल्ह्यातही पिकाचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेली रब्बी पिकं जमीनदोस्त झाली आहेत.